नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी दीपक काटे यांनी संभाजी ब्रिगेडचे प्रांताध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये जो हल्ला केला, आता त्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती दीपक काटे याच्यावरती मोक्या अंतर्गत कारवाई होणार का, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये जातीवाद, प्रांतवाद, हिंदू मुस्लिम, परत राजकारणी ह्या पार्टीचे त्या पार्टीचे असे म्हणून वादंग उठलेला आहे. रोज काय ना काय काय ना काय नवनवीन घटना गोष्टी घडत आहेत आणि याला पाठबळ हे आहे हे गृह गृह मंत्रालयाचं आहे. जर बघा पोलिसांनी राजकीय हस्तक्षेप जर नाही पाळला, म्हणजे राज कुठल्या राजकारण्याचा फोन आला तर अजिबात पाळायचा नाही, कोणाचंच ऐकायचं नाही, असं जर पोलिसांनी ठरवलं तर मात्र एका दिवसात पोलीस हे राजकारणी आणि गुन्हेगारांना सरळ करू शकतात. धरून जर ठोकला रेटला चांगला तर मात्र गुन्हेगार गुन्हा करण्याची धाडस पुन्हा करणार नाही. आता असंच काही बघा संघटनांवरून, म्हणजे संभाजी ब्रिगेड या संघटनेत संभाजी नाव हे एकेरी उल्लेख आहे म्हणून भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चा अध्यक्ष दीपक काटे यानं वेळोवेळी संभाजी ब्रिगेडला इशारा दिला, परंतु संभाजी ब्रिगेडचं राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सचिव आणि संस्थापक अध्यक्ष हे बाजूलाच राहिले आणि या संघटनेच्या प्रांत अध्यक्षालाच मारहाण झाली. आता मारहाण करणारा आरोपी देखील काही साधा नाही, तो चंद्रशेखर बावनकुळे यांचा अतिशय निकटवर्तीय जवळचा लंगोटी यार असं म्हटल्यासारखं झालंय. म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या एकदम जवळचा माणूस आहे दीपक काटे. आणि बघा, दीपक काटे चंद्रशेखर बावनकुळेच्या जवळचा असल्यामुळं दीपक काटे याला प्रत्येक गुन्ह्यांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी मदत केलेली आहे. अगदी दीपक काटेने आपल्या सख्या चुलत भावाचा खून केला होता. या खुनाच्या केसमध्ये तो सात वर्षे जेलमध्ये राहिला. त्यानंतर बघा विमानतळावरती पिस्तूल आणि ज्या पिस्तुलाच्या गोळ्या असतात त्याला जिवंत काडतूस म्हणतो आपण, हे घेऊन तो हैदराबादला निघाला होता आणि पुण्याच्या विमानतळावरती पोलिसांनी अटक केली, गुन्हा दाखल झाला. पण अवघ्या दहा बारा दिवसात त्या व्यक्तीला जामीन होतो काय, पुन्हा अजून राजकारणात येतो काय, चंद्रशेखर बावनकुळेला भेटतो काय, मुख्यमंत्र्याला भेटतो काय? बघा, याच्या अगोदर देखील अपहरण वगैरे असे दहा गंभीर गुन्हे या दीपक काटेवर आहेत. आता त्यानंतर बघा, या दीपक काटेनं अक्कलकोट या ठिकाणी प्रवीण गायकवाड यांचा एका शिक्षण संस्थेमध्ये नियोजित कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी प्रवीण गायकवाड हे तिथे आल्यानंतर मात्र दीपक काटे आणि याच्या सात आठ कार्यकर्त्यांनी मिळून प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलं, शाई फेकली. अगदी ते तिथून निघण्याचा प्रयत्न करत असताना देखील त्यांना गाडीतनं वडून वडून बाहेर काढण्यात आलं आणि तोंडाला काळं फासण्यात आलं. धराधरी झाली, धक्काबुक्की झाली, म्हणजे एकंदरीत जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असा प्रवीण गायकवाड यांच्याकडून सांगण्यात येतं. म्हणजे ज्याच्यावरती ही गोष्ट बेतते त्यालाच कळतं की आपल्या जीवाचं काय हाल होत आहेत. तर असं असताना बघा, दीपक काटे याला या प्रकरणात अटक झाली, चार पाच केसेस झाल्या. आता दीपक काटे याच्यावरती जवळपास पंधरा सोळा गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. आता जर एखादा जर वेगळा गुन्हेगार असता कोणी तर मात्र त्याला आतापर्यंत त्याचा एन्काउंटर केला असता. आणि याच ठिकाणी जर एखादा मुसलमान असता तर आपण कल्पना करा की ती काय परिस्थिती झाली असती. महाराष्ट्रभर मुस्लिमांच्या विरोधात वादंग उठला असतं, दंगा झाला असता, त्याला धरून जेलात टाकला असता, त्याला आतंकवादी खलिस्तानवादी काहीतरी कुठला तरी ठरवून टाकला असता, त्याची एन I A चौकशी, ईडी चौकशी, सीबीआय चौकशी सुरू झाली असती, रॉ आला असतं, त्याचं पाकिस्तान कनेक्शन बाहेर आलं असतं एखादा कोणी मुस्लिम असता तर. परंतु आता हे हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते म्हटल्यावरती सगळं प्रकरण दाबादाबीचं होतं, दाबून सगळं जाम मिटवायचं असतं. अशाच काहीशा प्रकारचं आता हे भारतीय जनता पक्षाचं सध्याचं उदाहरण. परंतु आता संभाजी ब्रिगेड आणि मराठा समाज हा आक्रमक झालेला आहे. त्यांनी अक्कलकोट बंदची हाक केली, तसंच महाराष्ट्रभर मोर्चे निघायला सुरुवात झालेली आहे की या आरोपीवरती मोक्या अंतर्गत कारवाई करावी. आता आजच एक भला मोठा असा अक्कलकोट बंद आहे, अक्कलकोटमध्ये मोर्चा आहे भला मोठा असा की संबंधित आरोपींवरती मोक्या अंतर्गत कारवाई करावी. जर मराठा समाजाच्या मोर्चाचा जर रेटा वाढत वाढत गेला तर मात्र या आरोपींवरती मोक्या अंतर्गत कारवाई करायला सरकारला भाग पडावं लागेल. जसं बघा, बीड मधलं जे प्रकरण आहे, जनतेच्या रेट्यानंतर तिथं मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली, तसंच काहीच या प्रकरणात देखील बघा होण्याची शक्यता आहे. आता संभाजी ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आणि मराठा समाज कितपत याला उग्र असं स्वरूप देतो त्यावरती सगळं आधारलेलं असेल. जर असं झालं तर मात्र सदर आरोपींवरती मोक्याअंतर्गत कारवाई केली जाऊ शकते आणि त्यांना सहा सात वर्ष पुन्हा जेलमध्ये बंदिस्त केलं जाऊ शकतं. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी भीमराव कडाळे पाटील, बी के पी मराठी, इंदापूर, पुणे.